shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 8 एप्रिलला म्हणजे सोमवारी या दिवशी आलेले आहेत सोमवती अमावस्या. जी अमावस्या सोमवारी येते त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तसेच या अमावस्येला दर्श अमावस्या असंही म्हणतात. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते, परंतु प्रत्येक अमावस्येचं प्रत्येक दिवसाचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. सोमवती अमावस्या जी आहे तर ती धार्मिक मान्यतेनुसार अत्यंत महत्त्वाची आणि सर्वश्रेष्ठ अमावस्या मानली जाते. या दिवशी जी महिला व्रत करते आणि महादेवाची पूजा करते त्या महिलेच्या पतीला दीर्घायुष्य लाभतं, अखंड सौभाग्य प्राप्त होते. या दिवशी पीठ, त्याचबरोबर तूप, तांदूळ आणि साखरेचे दान केल्याने आपल्या वैवाहिक जीवनात आनंद निर्माण होतो. त्याचबरोबर सोमवती अमावस्येला व्रत केल्याने अखंड सौभाग्य, यश, सुख, समृद्धी आणि पितरांचा आपल्याला आशीर्वाद देखील प्राप्त होतो. या दिवशी स्नानाला आणि दानाला अनन्यसाधारण महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी आपण दान केल्याने पितृदोष आणि कालसर्पदोषापासून आपल्याला मुक्ती मिळते आणि आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती देखील मिळत असते. यामुळे सोमवती अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते आणि म्हणूनच या अमावस्येच्या तिथीवरती अनेक जण भरपूर असे उपाय आणि सेवा करत असतात. आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या मुलांसाठी उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. मुलांसाठी असा एक दिवा हा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्या मुलांवर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी या येणार नाही. आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. मग ती अभ्यासात असेल, नोकरीत असेल, व्यवसायात असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये आपली मुलं असेल तर मुलांना भरभरून असं यश प्राप्त होईल आणि मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतील. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 नंतरनं अगदी तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. फक्त सायंकाळी करायचा आहे, सकाळी आपल्याला हा उपाय करायचा नाही. आता घरामध्ये मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी लहानातल्या लहान मुलांसाठी ते मोठ्यातले मोठ्या मुलांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे.
जी लहान मुलं असतात ती सतत चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, सतत किरकिर करतात किंवा सतत आजारी पडतात. काही मुलं अशी असतात त्यांना घास लागतो, म्हणजे मुलं अचानक जेवण सोडून देतात, मुलांची जेवण करायची इच्छा होत नाही. कधी कधी मुलं दूध पिणं सोडून देतात, मुलांना दूध पिण्याची इच्छा होत नाही. म्हणजेच काय तर मुलांना एक प्रकारची नजरदोष लागल्यामुळे मुलांना यासारख्या अडचणी येत असतात. त्यात मोठी मुलं जी असतात ती शाळेत जातात, त्यांनासुद्धा नजरदोष जी आहे तर ती लागते. यामुळे मुलांचा अभ्यासात मन लागत नाही, अभ्यास करावासा वाटत नाही. कधी कधी आपण भरपूर काही चांगलं सांगतो पण मुलं ऐकत नाही. यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मुलं सतत आजारी पडत असेल तर ती आजारी पडू नये यासाठी, तसेच मुलांची कोणत्याही क्षेत्रात प्रगती होत नसेल, मग तुमची मुलं एखाद्या कंपनीत असेल किंवा एखादा व्यवसाय करत असेल तर त्यामध्ये मुलांची प्रगती होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर उपाय करण्यासाठी आपल्याला गव्हाच्या कणकेचा दिवा बनवायचा आहे. हे कणिक जे आहे तर ते तुम्ही गव्हाचं घ्या, ज्वारीचं घ्या, बाजरीचं घ्या, कुठलाही कणिक तुम्ही घेऊ शकतात, परंतु दिवा हा कणकेचाच बनवायचा आहे. हा उपाय जर तुम्ही सोमवती अमावस्येला जर केला तर बघा मुलांमध्ये तुम्हाला नक्कीच त्याचा फरक हा दिसून येईल. कणकेचा एक दिवा बनवायचा, हा दिवा तुम्हाला 9 मुखी बनवायचा आहे, म्हणजे ज्याला 9 वाती लागणार आहेत अशा पद्धतीने 9 मुखी हा कणकेचा दिवा तुम्हाला बनवायचा. या दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे, कुठलंही तेल तुम्ही घालू शकतात, फक्त तूप हे आपल्याला घालायचं नाही. यानंतरनं आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे लांब कापसाच्या वाती लावायच्या आहेत, फुलवाती लावायच्या नाही. हा दिवा प्रज्वलित केला की एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे आणि मग तुम्ही प्रज्वलित केला तरीही चालेल. यानंतर तुम्हाला काय करायचं, तुमच्याकडे एखादा काळा रंग असेल किंवा मग काजळ असेल तर ते तुम्हाला घ्यायचं आणि त्याची 7 बोटं जी आहेत ना तर ती तुम्हाला त्या दिव्यावरती ओढायची आहे.
ज्या प्रकारे आपण गंध लावतो अगदी त्याच प्रकारे तुम्हाला तशी बोटं जी आहेत तर ती दिव्यावरती ओढायची आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला घेऊन तुमच्या मुलांवरून 7 वेळा तुम्हाला उतरवायचा आहे. उतरवताना मुलांची दिशा जी आहे म्हणजे मुलांचं तोंड जे आहे ते दक्षिणेकडे यायला नको. दक्षिण दिशा सोडून तुम्ही इतर कोणत्याही दिशेला मुलांना बसवू शकतात. तुमच्या घरात देवघर असेल तर देवघरा शेजारीच तुम्हाला मुलांना बसवायचं आहे.
आसनावरती बसवायचा आहे, खाली बसवायचं नाही. आणि यानंतर हा दिवा मुलांवरून उतरवायचा आहे. उतरवताना तुम्हाला येणाऱ्या जाणाऱ्याची नजर लागली असेल तर ती निघून जाऊ दे किंवा मुलांना दृष्ट लागली असेल तर ती नष्ट होऊ दे असं तुम्हाला म्हणायचं आणि हा दिवा तुम्हाला उतरवायचा. दिवा उतरवल्यानंतर तो तुम्हाला सरळ तुमच्या घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. बाल्कनी असेल तर बाल्कनीमध्ये घेऊन जायचं आहे, अंगण असेल तर अंगणात घेऊन जायचं आहे, टॅरिस असेल तर वरती गच्चीवरती घेऊन जायचं आहे आणि हा दिवा तिथे तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. हा दिवा तुम्ही ठेवल्यानंतर तिथे तुम्हाला पुन्हा बघायला जायचं नाही. दिवा विझला की चालू आहे अशा ठिकाणी ठेवायचा आहे की पुन्हा तिथे कुणाची नजर ही जाणार नाही. आता तुमच्या घरामध्ये 2 मुलं असेल तर मग 2 दिवे घ्यायचे का? नाही, एकच दिवा घेऊन तुम्हाला 2 मुलांवरून उतरवायचे आहेत. वेगवेगळे दिवे तुम्हाला बनवायची गरज नाही. आता मुलं बाहेरगावी शिकायला आहेत, हॉस्टेलला आहेत, तर मग मुलांचा फोटो असेल तो फोटोवरून उतरवून घ्यायचा आहे. जर मुलं आजी आजोबांकडे असेल तर आजी आजोबांना हा उपाय मुलांसाठी करायला लावायचा आहे. बघा, हा उपाय कदाचित तुम्ही पहिले अगोदर आपले जुने लोक जे होती आजी आजोबा त्यांच्याकडनं सुद्धा ऐकलेलं असेल किंवा तुमच्या घरामध्ये अजूनही आजी आजोबा असेल तर त्यांना तुम्ही विचारून पहा. हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो आणि हा उपाय केल्याने खरोखर त्याचा फरकसुद्धा दिसून येत असतो. नजरदोष दूर करण्यासाठी हा उपाय फक्त आपण अमावस्येच्या दिवशीच करू शकतो आणि याने मुलांची नकारात्मकता, नजर लागली असेल तर ती दूर होते आणि मुलांची प्रगती ही होत असते. यामुळे तुम्हीसुद्धा नक्कीच तुमच्या मुलांसाठी हा एक उपाय करून पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.